नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Gratuity निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन GR नुसार सेवानिवृत्ती उपदान 20 लाख रुपये फरक मिळणार. कोर्टाचा निकाल नेमकं काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोर्टाचा निकाल नेमकं काय सांगतोय ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Gratuity निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन GR नुसार सेवानिवृत्ती उपदान 20 लाख रुपये फरक मिळणार. कोर्टाचा निकाल पहा संपूर्ण सविस्तर. Gratuity update news. सेवानिवृत्ती उपदानासंदर्भात उच्च न्यायालयाने दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्याच अनुषंगाने निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम 20 लाख रुपये फरक मिळणार आहे. या संदर्भातील संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. बघा, राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम ही 14 लाख रुपये वरून 20 लाख रुपये म्हणजे केंद्र सरकारप्रमाणे सुधारित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात होते की सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 1 सप्टेंबर 2024 पासून लागू करण्यात येत आहे. त्यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार नाही असे देखील स्पष्ट करण्यात येत होते. परंतु सदर शासन निर्णयाच्या विरोधात अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे व दिनांक 1 सप्टेंबर 2024 पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील 20 लाख रुपये सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळावी या मागणीकरता उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये दाखल याचिकेवर दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. बघा, कोर्टाचा निकाल नेमकं काय सांगतोय. याच याचिकेवर उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने निवृत्ती वेतनधारकांच्या बाजूने निकाल दिल्याने आता 7व्या वेतन आयोगाप्रमाणे म्हणजेच सन 2016 पासून सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम ही 14 लाख रुपयांवरून 20 लाख रुपये मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो Gratuity news update आहे म्हणजे जे निवृत्त कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आता नवीन GR नुसार सेवानिवृत्ती उपदानाची जी रक्कम आहे ती 20 लाख रुपये अशा पद्धतीने मिळणार आहे.
याबद्दलच संपूर्ण कोर्टाचा निकाल काय आहे ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.